शेतकरी मित्रांनो नमस्कार. Sainath Rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. डाळिंब क्षेत्रामध्ये आपण क्रांतिकारक काम करत असताना आपण यानंतर ड्रॅगन फ्रूटवरती सुद्धा जबरदस्त आपलं काम आलेलं आहे. पिकअप 90चे रिझल्ट अफलातून या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आदरणीय आमचे देवेंद्रजी मोरे साहेब यांनी मला फोटो पाठवले आणि त्यानुसार हा व्हिडिओ मी करत आहे. ड्रॅगन फ्रूटमध्ये साईजचा जो काही प्रॉब्लेम होता, कलर येत नव्हता, तर त्या दोन गोष्टी पिकअप 90नं एकदम क्लिअर केलेल्या आहेत. 2 ते 3 ॲप्लिकेशन 15-20 दिवसाच्या अंतराने दिल्यानंतर लक्षणीय वाढ झाली, ग्रीनरी खूप छान छान आली आणि परिणामी आता तुम्ही फळं बघत आहात, अतिशय वजनदार आणि कलरफुल या ठिकाणी ड्रॅगन फ्रूट आहे. जर आपल्याकडेही ड्रॅगन फ्रूट असेल आणि आपल्याला वाटत असेल की त्याची साईज आणि कलर चांगला यावा, तर नक्कीच स्क्रीनवर आमचे हेल्पलाईन नंबर दिसत आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून प्रोडक्ट मागवू शकतात. या ठिकाणी आम्ही डाळिंबासाठी, द्राक्षासाठी, भाजीपाला पिकामध्ये सुद्धा काम करतो. बघा, 750 ग्रॅमचा हा ड्रॅगन फ्रूट आहे, शेजारी पिकअप 90चा कॅन आहे आणि लाईव्ह या ठिकाणी फोटो आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत की जेणेकरून कमी खर्चामध्ये या ठिकाणी आपल्याला ड्रॅगनची शेती आपल्याला करता येते. कुठल्याही फळपिकासाठी रहाणे ॲग्रो बायोटेक सध्या या ठिकाणी विविध प्रोडक्ट घेऊन येत आहे, परंतु पिकअप 90 हा जो काही प्रोडक्ट आहे तो सर्व फळशेतीमध्ये, भाजीपाला पिकामध्ये क्रांतिकारक काम करत आहे. तर नक्कीच ऑर्गॅनिक शेती करत असताना आमचा हा ऑर्गॅनिक असा प्रोडक्ट तुम्ही नक्की वापरा आणि आपल्या या ठिकाणी उत्पादनामध्ये वाढ करा. तर इतर काही पिकांची तुमची समस्या असेल तेही तुम्ही आम्हाला कळवू शकता. इतर पिकासाठी तुम्हाला काही गाईडलाईन लागत असेल तरी आम्हाला तुम्ही कळवू शकता. आमचा Sainath Rahane हा यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलेला नसेल तर तो करून घ्या, जेणेकरून विविध प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर समग्र महाराष्ट्रामधून हा व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकऱ्यांना विनंती करतो की डाळिंबामध्ये साईज कलरसाठी पिकअप 90 बेस्ट प्रोडक्ट आहे. सीताफळासाठी आपण गोल्डन व्हरायटीला दिलं, तिथं पण रिझल्ट टॉप आलेले आहे. अद्रक पिकामध्ये या ठिकाणी आपण दिलं, तिथं पण एकदम टॉपचे रिझल्ट आलेले आहे. आणि ड्रॅगन फ्रूटचा व्हिडिओ बऱ्याच दिवसापासून करायचं चालू होतं आणि म्हणून योगायोगानं या ठिकाणी तोही व्हिडिओ मोरे साहेबांनी पाठवला, त्याबद्दल मोरे साहेब तुम्हाला धन्यवाद आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.